lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की मानिनी आई आता विक्रमला म्हणत असते, अहो आता श्रावण मास लागला आहे, त्यामुळे आता आपण घरात सत्यनारायणाची पूजा घालूया. आपल्या दोन्हीही मुलांच्या आयुष्यातील प्रॉब्लेम्स दूर होतील आणि ते कायम एकत्र सुखात राहतील. तेव्हा विक्रमही तिला म्हणतो, हो खूप मस्त आयडिया आहे. आपण खूप दिवसांपासून आपल्या घरात काही शुभ कार्य नाही झालं, त्यानिमित्ताने घरात आनंदाचे वातावरण होईल. मग आता मानिनी आई लगेच काव्याला आणि नंदिनीला जाऊन सांगते. ते ऐकून काव्या मात्र खुश होते, पण नंदिनीला फारसा आनंद होत नसतो. मग नंदिनी मानिनी आईला म्हणते, आपण ही पूजा नंतर केलेली चालणार नाही का? आपण ही पूजा सात आठ दिवसानंतर करूया ना. तेव्हा मानिनी आई म्हणते, नाही ग, गुरुजींनी उद्याचा मुहूर्त दिला आहे आणि उद्याचा दिवस खूप शुभ आहे, त्यामुळे आपण ही पूजा उद्याच करणार आहोत. मग आता नंदिनी मानिनी आईला म्हणते, हो चालेल मग करूयात. तर जीवा आता नंदिनीला खुश होऊन म्हणत असतो की उद्या आपल्या घरात पूजा आहे, आपण दोघेही जोडीने तिथे पूजेला बसणार आहोत. हे ऐकून नंदिनी लगेच चिडते आणि म्हणते, तुम्ही विसरत आहात का, आपल्या पुढील सहा दिवसात डिवोर्स होणार आहे, तरीही आपण ही देवाची पूजा करणं मला योग्य वाटत नाही. आपण आता घरातल्यांसोबतच देवाचीही फसवणूक करतोय. तेव्हा जीवा म्हणतो, अगं तू एवढा विचार नको करू आणि आपण उद्याची पूजा करणार आहोत, नाहीतर आपल्याला घरातल्यांना सगळं काही सांगावं लागेल आणि डिवोर्सचं म्हणशील तर ते खूप लांब आहे. जीवा मनातच म्हणतो की मी तुला काही डिवोर्स देत नाही. तर इकडे काव्य ही पार्थला सांगत असते की उद्या पार्थ उद्या घरामध्ये पूजा आहे, त्यामुळे सकाळी लवकर तयार व्हा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी पूजेसाठी रेडी होत असते. तेव्हा जीवा तिच्यासाठी छानसा गजरा आणतो आणि तिच्या केसांमध्ये माळतो आणि म्हणतो, आजच्या दिवस तरी हा राहू दे, तुझ्या केसांमध्ये खूप छान दिसतोय. तेव्हा नंदिनी तो राहून देते. तर इकडे काव्याने पार्थसाठी पूजेला घालण्यासाठी कुर्ता घेतलेला असतो आणि पार्थही तो कुर्ता घालतो आणि आता चौघेही छान तयार होऊन खाली येतात आणि पूजेला बसतात. तेव्हा काव्या पूर्णपणे पार्थसोबत पूजा करत असते, तिचं जीवाकडे थोडेही लक्ष जात नाही. तर जीवाचंही फक्त नंदिनीवर लक्ष असतं, त्याचेही काही काव्याकडे लक्ष जात नाही. तर आता देवाच्या साक्षीने पुन्हा एकदा येतील का हे दोन्हीही जोडपे एकत्र? तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला पार्थ काव्याची आणि जीवा नंदिनीची जोडी आवडते का? कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.